अ, मम्मी जी अ, मम्मी जी अ, कहाँ जा रही है आप? कहाँ जा रही मम्मी जी आप? आ, मैं मैं वो, वो गंगू है कि नहीं, गंगू गंगू म- गंगू मामी है कि नहीं, तो गंगू मामी के बहू की मुँह दिखाई है आज. आ, तो वहाँ जा रही बहू मैं. आ, तो तू तो तू चलेगी क्या मेरे साथ? आ, चल ना, तू भी चलना ना, तेरे को भी बुलाया है उन्होंने. आ, वो गंगू बोल रही थी मेरे को कि जैसे तुम्हारे बहू को भी लेके आना बोलना बोले शोभा बाई, तो चलना बेटा, तू भी चलना. अरे नहीं नहीं मम्मी जी, मैं तो आ जाती आपके साथ, पर विजय जी आ जाएंगे ना खाना खाने के लिए दुकान बंद करके, अभी उनका टाइम हो गया है घर आने का, तो मैं कैसे आ सकती हूँ मम्मी जी? तो मैं कभी एक एक आध दिन चली जाऊँगी वो बहू को मिलने उनके, है ना? तो आप जा आप, आप चले जाइए मम्मी जी, आप चले जाइए और उनको बोल देना कि अम, वो, वो मेरी बहू नहीं आ सकती. तो ठीक है बेटा बहू, तो मैं चली जाती फिर मैं, है ना? तो तू ख्याल रखना बेटा घर का, और ये आगे का जो गेट है तो वो बंद कर देना बेटा. कैसा है, ये नया गांव है हमारे लिए और नए नए लोग हैं, किसी को जान पहचानते नहीं हम यहाँ पे, तो देखना बेटा, है ना? विजय आ जाएगा अभी, तो जाओ बेटा मैं. अ, हाँ मम्मी जी, जाओ ना आप, देर हो रही ना आपको. पर मम्मी जी, आपने वो बहू के लिए, नई बहू के लिए उनके क्या गिफ्ट लिया मम्मी जी? कुछ गिफ्ट देना पड़ेगा ना मुँह दिखाई की रस्म है तो वो नई बहू को. अरे ब- गिफ्ट गिफ्ट नहीं लिया मैंने. अ, सब सब यहाँ की औरतें हैं ना, सब आया तो वो म, पाचशे पाचशे रुपये दे देती, तो मैं भी म, पाचशे रुपये दे दे, दे दूँगी. अ, है ना भाई बहू, मैं भी पाचशे रुपये दे दूँगी. अब गिफ्ट क्या लूँ मैं? ये खेड़े गाँव में क्या मिलता है गिफ्ट? अरे नहीं नहीं मम्मी जी, अच्छा नहीं लगता, नई बहू है, पाँच पाँच रुपये अच्छा नहीं लगता मम्मी जी. आप ऐसे करो, म- मेरे मेरे को शादी में बहुत सारी पायल पायल का जोड़ा आया है, तो उसमें से इसमें से एक जोड़ा लेके जाओ मम्मी जी, आप बहू के लिए लेके जाओ, चांदी की पायल अच्छा लगेगा. नई बहू है वो वो भी याद रखेगी कि, कि क्या अच्छा गिफ्ट दिया है मेरे को, तो लेके जाना मम्मी जी, लेके जाना. अ, मेरे पास तो चार पांच जोड़ पड़े हैं वैसे ही. अरे नहीं नहीं बेटा, नहीं नहीं, तेरी पायल तेरे को रहने दे बेटा. नहीं नहीं, मैं नहीं लेके जाती, नहीं रहने दे, मैं पैसे दे दूंगी. तो बेटा मेरे को देर हो रही तो मैं जा रही, तो तू विजय आ जाएगा तो तू खाना उसको खाना परोस देना और तू भी खा लेना. तो आओ फिर बेटा मैं. हाँ ठीक है मम्मी जी, चले जाओ जाओ फिर आप, ठीक है. अ, मा, अ मा, चाल ना मा, चाल ना लवकर लवकर. ते गंगा तिकडे वाट पाहत असेल ना आपली, तिच्या सुनीचं सुनमुख पाहायचं आहे ना आज, तर सगळ्या बाया येऊन जमल्या असतील आणि आपणच नाही. चाल बरं लवकर, कर बरं बरं बरं. अ, हा चाल चाल लवकर लवकर. अन शांते, तुले झोप लागली व रात्री? झोप लागली तुले? काय बापा बापा दांगडो केला तुया शांते, काय दांगडो केला तुया पोरी, पुरं घर डोक्षावर घेतलं तुया. त्या डॉक्टरले काय घाणी मानी घाणी मानी घाणी मानी फिरवलं तुया. काय ते होश ठिकाणावर नव्हते का काय ठिकाणावर नव्हतं राम जाणे. जशी लहानपणी दांगडो करस तू इंजेक्शन घेवासाठी, तशी आता बी तुला दांगडो केला शांते. तुला शोभलं काय हे? तुला शोभलं काय? अव आता लहान राहिली का तू, लहान राहिली का? युवा जवायची झाली पण तरी इंजेक्शन ले भेटतो. एवढं धाड धिपाड शरीर तुय, ते एवढ्या मोठ्या मासात ती सुई कुठे खूप असते माहीतही होत नाही शांते. पण काय दांगडो केला, काय दांगडो केला, बापा बापा बापा.
आता आता मा तुला माहीत नाही काय मा तुला माहीत नाही काय माई आदत लहानपणची की मला इंजेक्शनची किती भीती लागते, अं, तरी बी तू अशी म्हणून राहिली न. त्या डॉक्टरचं इंजेक्शन किती मोठं होतं आणि त्या बबन्यानं डॉक्टरला आणलं होतं, तो ढोर डॉक्टर होता का माणसा डॉक्टर होता, मला हेच नाही लक्षात येऊन राहिलं. अं, काय काय बोलत जाय आणि मला विचारत जाय की शांताबाई तुम्हाला काय झालं, बाई मावशी तुम्हाला काय झालं. आता मला माहीत असतं मला काय झालं होतं, त्याला काय बोलावलं असतं मी ना, हं? त्याला काय बोलावलं असतं, असं तर पागल डॉक्टर होता तो. अन नाही हो बाई मा मला भेव लागते बरं बाई इंजेक्शनचा, कोणी काही म्हणू मला. अहो पण शांते इतका दांगडो करत असतात का, इतका दांगडो पुरं घर डोक्यावर घेतलं होतं ना तुया. <laughs> आतू आतू तू खूप मजेशीर आहे बुवा, खूपच मजेशीर आहे आतू तू. काय धावली ग तू, काय धावली, काय रनिंग केली तू, अरे बापरे. आणि डॉक्टर डॉक्टरची हालत तू खूपच खराब करून टाकली होती आतू तू, मानलं बाकी तुला आतू. लहान मुलं पण नाहीत ग असं करत, खूपच घाबरते आतू तू इंजेक्शनला, खूपच घाबरते. बरं जाऊ दे, सोड पिच्छा, चाल चालतं का मग, चालतं का तू आशू? त्या प्रियाची आज हे आहे सुंदूक पायाचं आहे, तोंड पायाला जावं लागते तिचं, तर चालतं का सांग मग, सगळ्या बाया चालल्या आणि आजींनी चालली, चालतं का तू? आ तोंड पायाले? <laughs> आता ही कोणती रसम आहे तू तोंड पायाले? आणि काय बरं लग्नामध्ये पाहिलं नाही का तुम्ही सर्वांनी तिला, आता स्पेशल चालल्या पाहायला तर. अहो बाई अश्विनी तसं नसते बाई, नवीन लग्न झालं की सून दाखवा लागत असते सगळेले, आंदण दाखवा लागत असते, रुखवंत दाखवा लागत असते, ते रीत आहे, सगळ्या बायाले बोलावतात आणि मग सूनमुख पाया पाया लागते मग. हां मुह दिखाई मुह दिखाई सुनमुख असं म्हणतात त्याले. तू चालतं काय चालशील चाल. नाही बापा मी नाही येत ते असं काहीच्या काही सुनमुख पायाले. तसं पण प्रिया वहिनी तर मी किती वेळा बघितलेलं आहे प्रिया वहिनीला, आता नाही येत मी स्पेशलमध्ये, तूच जा आता, तुम्ही दोघीच जा. ठीक आहे जा मग, तुम्ही लेट होत आहे ना तुम्हाला. बरं अश्विनी तुझे मामा येतील घरी, बबने दादा येईन पाहिजो, हां ताटगीट वाढून देजो त्याला पद्धतशीर, अन पाय बाहेरचं फाटक लावून घेजो आणि हा दरवाजा दरवाजा अंदाजा तोही लावून घेजो बाई. हां दार उघडू नको कोणी आलं तरी, आणि लक्ष ठेवतो जरा शिक. हां पाहिजो, येऊ मग मी आता. अ, ठीक आहे ना तू, ठीक आहे, मामा आले की मी त्यांना वाढवून देईल, जा तू जा. चाल व मा चाल बरं, लय उशीर झाला, ते गंगा म्हणेन की शांताबाईला काय यायचं नाही आहे का माया घरी. अहो पण शांती त्या पोरीच्या हाती काय देशील, काय घेतलं का ते द्यायला तिले? नाही आता मी काही देत नाही दिले, आता पैसे देऊन देईन आणि तूही पैसे देऊन देजो. आता मग आहेच पुढे हं, काही सणवार हे हळदी कुंकू तेव्हा देऊन देईन मी तिला काही चांदीचा करंडा, नाही तर मग चांदीची पायल काही देऊन देईन. आता पाचशे रुपये देऊन देतो. असं म्हणता का मग शांती? मग अं, मी बी पाचशे रुपये देऊन देतो. अं, आहे की नाही, पाचशे रुपये देऊन देतो. पाचशे रुपये कसे कमी नाही वाटत आणि जास्त नाही वाटत, बराबर वाटत पाचशे रुपये. चाल मग चाल बरं, लय उशीर झाला. पाहिजो अश्विनी पाहिजो, बरोबर फाटक लावून घेजो. अगं हो ग बाई हो, जा तू जा, लावते मी गेट लावते.
हे पा, आता मी तुम्हाला सांगून राहिली, तुम्हाला जे लागन का नाही ते आताच तुम्ही घेऊन घ्या. अं, लागलं तर अजून एक वेळा चाय पिऊन घ्या, नाश्ता बी करून घ्या आणि अजून काय पाणी गिनी पाहिजे तर पाणी बी पिऊन घ्या. आता त्या प्रियाचा मुदिखाईचा प्रोग्राम आहे, तर आता आपल्या इथं लय बाया येतील, पुरं घरे बायांना भरेल राहील आणि त्याच्या म्हणतात मग तुमचं ट- टंग लागीन माया मांग की हे आण आणि ते आण, भूक लागली आणि ताण लागली. मी आता ऐकून नाही घेणार, मी पहिले सांगून राहिले तुम्हाला. अन काय काय लागेल ते आताच घेऊन घ्या तुम्ही.
अरे बापा रे, म्हणजे तू तर काही आहेस. म्हणजे काय काय बाया बायाचा प्रोग्राम आहे तर काय मग माणसाला एंट्री नाही आहे काय घरात?
तसं नाही म्हणत मी, कोणत्याही गोष्टीचा गलत अर्थ नका काढत जाऊ, जरा चांगल्या दृष्टिकोनातूनही कोणती गोष्ट पाहत जा. तसं नाही म्हणत मी, पुरं घर बायानं भरलं राहील आणि लई कार्यक्रम चालू राहील, मग त्याच्या मधा मधात तुम्ही करसान तर ते चांगलं नाही दिसीन, म्हणून म्हणून राहिली तुम्हाला की आताच तुम्हाला जे पाहिजे असेल ते घेऊन घ्या, नाहीतर मग अजून मग तुम्हाला तुम्हाला चाय प्या वाटते, कधी पाणी प्या वाटते, म्हणून म्हटलं तर चांगल्या आहे ना पहा जरा चांगला अर्थ काढा जरा कोणत्याही गोष्टीचा.
ठीक आहे बा, काही पाहिजे नाही बुवा मले. करा तुम्ही तुमचा कार्यक्रम. आता वावरात चाललो मी. आता मी आहे ना पोटा पाण्याचा प्रश्न मिटून गेला, नाश्ता केला मी तो. आता संध्याकाळी लोक काही घोर नाही माया वांगो, संध्याकाळी लोक येत नाही मी. संध्याकाळी इथं अटकून जाईन ना कार्यक्रम बायाचा तुमचा, का संध्याकाळी बी नाही अटकीन?
नाही, संध्याकाळच्या पहिले पहिलेच अटकून जाते, आता तीन चार घंट्यात अटकून जाते कार्यक्रम, आता बायानं चालू होऊन जाते. जा मग तुम्ही वावरात.
चाल मग गंगा, येतो मग मी वावरातून. करा मग तुम्ही कार्यक्रम काय आहे बायाचा तुमचा तो.
गेले बाई आता हे मंगेशचे बाबा गेले आता वावरात, आता संध्याकाळी लोक येत नाहीत हे घरी. आता प्रियाला तयारी करायला लावतो, चांगली तयारी कर म्हणतो. आता कसं लय सगळ्या एटातल्या बाया येतील सून पायाले माई, तसं तर सगळ्या बायांना मी सून पाहायलाच आहे, पण आता ते काही रीतिरिवाज असतात आपले, तर कार्यक्रम ठेवा लागत असतात ते सून पायाचे, नाही तर मग काय आता आता सगळ्या बायाले देखत चांगली दिसली पाहिजे बाई माई प्रिया, तिले सांगतो चांगली तयारी कर मस्त. मंगला व, अ मंगला इकडे येतो का मंगला? हा बोला, काय म्हणता अक्का, काय आवाज दिला तुम्ही ना मला? अबा मंगला, त्या प्रियाची चांगली तयारी करून दे, मस्त तयार कर तिले, चांगलं सजो धजो सगळं सोनं घाल तिच्या अंगावर, चांगली चांगली भारी साडी घाल भरजरीची. आता तिचा कार्यक्रम आहे सुनमुख पायाचा, तर सगळ्या आपल्या एटातल्या बाया येतील, तर तूही चांगली तयार होय आणि तिला चांगलं तयार कर आणि मग मग होऊन जा पटकन तयार. आता बाया येणं चालू होऊन जातील मग, आता टाइम नको करू. बरं बाई अक्का, तुम्ही म्हणता म्हणसान तसं अं, करतो मग मी प्रियाची तयारी करून देतो आणि मग माई बी तयारी करून घेतो. आणि तुम्ही बी साडी गिडी बदलून घ्या ना अक्का, या साडीवर राहता का तुम्ही? अं, हो, मी याच साडीवर राहतो. आता मला काय करा लागते व, तुम्ही करा आता तयारी. अं, मी राहतो याच साडीवर, मी नाही बदलत साडी किडी. या गरमीचं तसं माझ्या जीवावर येते साडी बदलणं वडी घडी. अं, जाय करा मग तयारी करा, आता टाइम नका करू.
चल मग गंगा, आता घे कार्यक्रम सुरू करून. आता काय कोणी याचं राहिलं का व? का सगळेजण आले? हो शांताबाई, सगळेजण तर आलो बिचारी आपण. आता फक्त ममता राहिली याची, मोनाताई राहिल्या, नाही तर सगळ्या बाया आल्या. पण मग घ्या ना मग कार्यक्रम सुरू करून, तोपर्यंत येतातच त्या. अं, हा बराबर है तेरा सुनीता, अब प्रोग्राम शुरू कर दो. दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, नाचे बाबी नाचे बाबी नाचे पर जाई, दुल्हन घर आई, दुल्हन घर आई. अ गाणेगिरी म्हणा बा बाय हो, गाणेगिरी म्हणा ना. असं कुठे अशी कुठे रसम असते का मुह दिखायची वा? अं, तर म्हण ना वा शांताबाई, म्हण ना गाणं, लय मस्त मस्त गाणे येतात वा. अं, थांब थांब, मी म्हणतो पहिले, मी म्हणतो. अकेली ना बाजार जाया करो, नजर लग जाएगी, नजर लग जाएगी, अकेली ना बाजार जाया करो, नजर लग जाएगी, नजर लग जाएगी. <laughs> अ पाय व, झालाय का व कार्यक्रम सुरू? का हो थांबले नाही व तुम्ही आमच्यासाठी? माय बाई, आम्हाला उशीर झाला का व?
अ का व ममता, दोन वाजता टाईम होता दिलेला आणि तुम्ही तर लय उशिरा आला, तर मग तुमच्यासाठी कसं काय थांबू आम्ही? का व सुरजला बाई, हा दोन वाजता टाईम दिला होता, तर आता असे किती वाजले? दहा वाजले का रातची? अडीच वाजले, मग अर्धा घंटा आम्हाला उशीर झाला. तर मग आता त्या काय झालं मग अर्धा घंटा उशीर झाला तर? आणि तू तर लय वेळची येऊन बसली वाटते, सर्वात पहिले तू चालली वाटते. अहो काही नाही होत मोना ताई, काही नाही होत. अहो तुम्ही काम आहे तुम्हाला, ज्या बायले कामधंदे नाहीत, रिकाम टेकडेपणा रिकाम चोट आहेत की नाही, त्या बाया सर्वात पहिले येऊन बसतात. अहो कोणाला म्हणून राहिली हो तू? अ गंगाची भावज आहे, तू मला म्हणून राहिली ना का मला टोमना मारला ना? अ म्या काय का हो बाई, मी काल टोमना मारी या बाईले, मी टोमणे घेऊन नसतो मारत कोणाले. आता झगडू नका तुम्ही, हा झगडा करायला टाईम आहे काय? चुप बसा दोघी जणी. अमन हो शांताबाई, शांता गाणं म्हण बरं चांगलं चांगलं गाणं म्हण मस्त आता तू नवरीले. अं, हो शोभा, शोभाबाई म्हणतो ना. अकेली ना बाजार जाया करो, नजर लग जाएगी, नजर लग जाएगी. आता जे गाणं मी म्हटलं तेच गाणं म्हणतं का तू शांताबाई? दुसरं गाणं म्हण ना तू, हे गाणं तर मी म्हटलं होतं. अमाय सुरजला, अं, असं काय ते म्हटलं होतं काय? हा बरं दुसरं म्हणतो मग मी. घुंगट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी. घुंगट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी.
हा, खरंच आहे गंगाबाई, ती सुने नक्षत्रासारखी विचारी दिशाली, तर माय लक्ष्मीच आहे. पण का व तुम्ही सगळ्या गाणं म्हणून राहिल्या, तर जिची मुदी खाई आहे अं, तर तिला ते गाणं म्हणून द्यावं एखादं. प्रिया मनोबाई, एखादं गाणं चांगलं.
अरे बापरे, अ, मी म- मी मला मला नाही येत गाणं म्हणता, मला नाही येत. अ, काकू, बबिता काकू, मला नाही येत गाणं म्हणता. असं कसं बापरिया, असं कसं गाणं येत नाही तुला म्हणता? चल म्हण, आजकालच्या पोरी लय मस्त मस्त गाणे येतात हा, मस्त मस्त गाणे म्हणतात आजकालच्या पोरी. चल म्हण एखादं गाणं चांगलं. अं, बापरे, बरं म्हणते मग. मैया यशोदा, मैया यशोदा, ये तेरा कन्हैया पनघट पे मेरे पकड़े है भैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से, हाँ जी हाँ, राम जी की कृपा से. प्यारा पिया है, प्यारा पिया है, तुमने दिया है, ममता की आंचल में हमको लिया है, चरणों में तेरी ओ माँ हमको रहना है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से. बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया गाया तूने गाना बहू, बहुत ही बढ़िया गाया. चलो अब ज- जिसने जिसने कुछ गिफ्ट लाया लाया हो ना होगा ना बहू के लिए, वो सब दे दो, दे दो. शांता बाई, शांता, तूने कुछ लाया क्या बहू के लिए? दे दे फिर, तू तेरे से शुरुआत करते फिर. नाही वो बाई, आम्ही गिफ्ट गिफ्ट काही आणलं नाही बाई, आम्ही पैसे देऊ. अं, चल देव मग बबिता, दे बाई, तू दे पहिले, मग मी देतो.
अं, हा हो शांताबाई, अं, मी बी पैसेच आणले, मग पैसे देऊन देऊ आपण सगळ्या जणी. पैसे कामात पडतात ना व तिच्या गिफ्ट काय कोणी बी देते, पैसे कामात पडतात.
आणि तुम्ही सर्वजण व्हिडिओ पूर्ण पाहत चला, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना ज्यांना सबस्क्राईब अजून केलं नाही त्यांना त्यांना सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही म्हणता शांताबाई नाव घ्या, तर रोजच्या व्हिडिओमध्ये नाव घेणं शक्य होत नाही ताई, तर जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी नाव नक्की घेते. तर अ, संगीताताई ठाकूर अकोला, तुमचे खूप खूप आभार ताई की तुम्ही माझा व्हिडिओ रोज पाहता आणि मला कमेंट्स करता. अ, खूप जणी असे आहे की मला रोज कमेंट्स करतात, पण सरांचेच नावं घेणं होत नाही ताई. आणि तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा तुमचं नाव माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही कमेंट्स करता त्यावेळेस तुमचं नाव माझ्यापर्यंत येते. तर अ, तुमचे खरंच सर्वांचे मनापासून मी आभार मानते की तुम्ही रोज माझे व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहता आणि लाईक, कमेंट, शेअर करता, सबस्क्राईब करता. खरंच खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करा शांताबाईला, असाच सपोर्ट करा. आतापर्यंत केला म्हणून शांताबाई शांताबाईपर्यंत पोहोचू शकली, याच्या पुढे पण असाच सपोर्ट करा. आपल्याला याच्यापेक्षा पण छान छान व्हिडिओ बनवायचे आहे आणि एवढी मेहनतनं मी व्हिडिओ बनवते, पण तुम्ही पाहतच नाही आणि कमेंट्सही करत नाही मला आणि सांगत पण नाही काही. तसं करू नका, लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगत जा मला कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ. तर तुमच्याकडे तुमच्याकडे जर काही टॉपिक असतील, कल्पना असतील तर ते पण मला तुम्ही सुचवू शकता, ते मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चला, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि उद्या भेटू, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा.